श्री क्षेत्र जेजुरीमध्ये शिवपार्वती कुंज भक्तनिवास आपल्या ह्या रूम आहेत बघा. जेजुरीमध्ये आपल्याकडं रूम आहेत. माझे नाव मुक्तेश्वर ज्ञानबा चव्हाण, चव्हाण पाटील 96 कोळी मराठा वधूवर सूचक केंद्रसुद्धा आहे आपल्याकडं. गुगलला तुम्ही सर्च करू शकता. चव्हाण पाटील 96 कोळी मराठा वधूवर सूचक केंद्रामध्ये मुलाचे मुलीचे स्थळसुद्धा आहेत. जेजुरीमध्ये जर आलात देवदर्शनाकरता तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, लाईक करा. मित्रांनो, तुमचा एक सबस्क्रायबर माझ्या कामाचा आहे. तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा. श्रीमंत योगी मराठी यूट्यूब चॅनलचं नाव आहे माझ्या. माझा नंबर 7020750526 हे नंबर आहे माझा. नवरात्र निमित्ते आज हे मी ब्लॉग तयार करत आहे. नवरात्राचं कसं भाविक जेजुरीला येतात देवाच्या पाया पडण्याकरता. महाराष्ट्राचे कुलदैवत श्री मार्तंड भैरव खंडोबा मल्हारी मार्तंड आराध्य दैवत. जेजुरीमध्ये आल्यानंतर आपल्या भक्तनिवासचं नाव शिवपार्वती कुंज आहे. गाडी जेजुरीमध्ये गाडी आतमध्ये टाकल्यानंतर दक्षिण मारुती मंदिर लागेल. दक्षिण मारुती मंदिरपासून पाठीमागे आपलं भक्तनिवास आहे. मारुतीच्या पाठीमाग 100 फूट अंतरावर. हे ब्लॉक तयार केलेला आहे. 10 दिवस मी ब्लॉक तयार केलेला नव्हता.
हा रूम आहे. आतमध्ये गिझर आहे, गरम पाणी आहे. तुम्ही चालू करायचं, तुम्हीच बंद करायचं, कुठलंही बंधन नाही. तुम्ही कितीही पाणी वापरा, पाण्याला काही विषय नाही. मात्र मंदिराला जाताना लाईट, फॅन, गिझर बंद करून जा. काही भाविक काय करतात, लाईट फॅन बंद करीत नाहीत, तसेच जातात. पण कमीत कमी दरामध्ये माझ्याकडे रूम आहेत, मी योग्य दरामध्ये देतो. असं की निव्वळच असे कोणाचं हे करीत नाही. गोरगरीब लोक माझ्याकडे येतात, सर्वसामान्य परिवारामधले, सर्वसामान्य व्यक्तीला परवडावा, आपल्यालाही परवडावा. हे मी चालवाय घेतलेलं आहे. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तसे माझे गाव, मूळ गाव परभणी जिल्ह्यामध्ये ब्रह्मपुरीतर्फे पाथरी, पाथरी मतदारसंघामध्ये येते. वधूवर सूचक केंद्र आहे आपल्याकडं मराठा समाजाचे. मराठा समाजाचा मुलगा कोणी असेल लग्नाचा, बगर लग्नाचा, त्यांनी आपल्याशी संपर्क साधावा हीच विनंती. माझ्या ग्रुपमध्ये मुलाचा ग्रुप वेगळा आहे, मुलीचा ग्रुप वेगळा आहे. आता तुम्ही गुगलला सर्च करू शकता. गुगलला गेल्यानंतर तुम्हाला तिथं काही मुलाचे फोटो आहेत, मुलीचे फोटो आहेत, त्याच्यावरती माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. दुसऱ्याला सांगा. हो का, हा नंबर आहे माझा. जेजुरीला आल्यानंतर मात्र 100% अवश्य संपर्क साधा. एक वेळेस बघा, हे गिझर पाणी गरम होणे असं करता. माझ्याकडे ड्रायव्हर ग्रुपसुद्धा आहे. ड्रायव्हर बंधूंनासुद्धा माझ्याशी संपर्क साधावा. परत नंबर सांगतो, 7020750526 हा नंबर आहे.
हा व्हिडिओ कुठून बघता ते कमेंटमध्ये हे करा, मला सांगा. कमेंटमधून तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या गावातून, कोणत्या तालुक्यातून बघत आहात हा सुद्धा मला सांगा. चेहरा न दाखवण्याचं कारण की मी थोडं नवरात्री लागल्यामुळं स्वतःची म्हणजे दाढी कटिंग करीत नाही मी नवरात्रीमध्ये, त्याच्यामुळे थोडी दाढी वाढल्यामुळं मी तुम्हाला माझा चेहरा दाखविण्यात आलो. आवाज माझा आहे. मी मुक्तेश्वर ज्ञानबा चव्हाण पाटील, 96 कुळी मराठा वधूवर सूचक केंद्र हे सुद्धा ग्रुप ॲडमिन आहे मी. हा बघा सूचना फलक, लाईट येते, ट्यूबचा उजेडा असल्यामुळं थोडं हे व्हायलं. हे व्हिडिओ बनवायचं कारण की 10 दिवस मी भक्तनिवासकडे आलो नव्हतो. रूमचे फोटो ब्लॉग तयार केलेला नव्हता. आज ब्लॉग तयार करत आहे. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, मला तुमची सबस्क्राईबची गरज जास्त आहे. माझी सबस्क्राईब कमी येतं, त्यामुळं मला एक एक सबस्क्राईबची गरज आहे. असं की नाही की सबस्क्राईबची गरज नाही. मी <clears throat> सामाजिक काम करतो, थोडा नाद आहे मला सामाजिक काम करण्याचा. गोरगरीब मुला मुलीचे लग्न जुळवून देणे, हे करणे, ते एक माझा एक आणि त्याच्यावरची माझं उदरनिर्वाहसुद्धा आहे. तुमचं चांगलं केल्यानंतर 2 रुपये मला भेटतेत. नोंदणी शुल्क मी नाममात्र घेतो, जास्त घेत नाही नोंदणी शुल्क. कारण तर आज रिचार्ज काही फ्री झालेलं नाही, रिचार्ज भरपूर महाग झालेलं आहे. रिचार्जमुळं.